करूया ज्वारीच्या पिठाचं ghavan. ज्वारीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, बारीक रवा, मीठ, थोडंसं लाल तिखट, हिंग, हळद. आता आपण सर्वप्रथम घावनाचं पीठ भिजवून घेऊयात. ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ, चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा हिंग एकत्र करून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. जर एकदम पाणी घातलं आणि पीठ जर पातळ झालं तर त्याच्यामध्ये परत सगळं ॲड करावं लागेल. तुम्हाला कन्सिस्टन्सी जी हवी आहे ती मिळणार नाही. पिठात रवा घातला आहे, तो फुगतो म्हणून आपण एक 10 मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर 2 चमचे तेल घालायचं. तेल घातल्यामुळे याला छान जाळी पडते. एन्जॉय.
अप्रतिम.